अनेक वेळा अविवाहित मुलगा व मुलगी तसेच त्यांचे कुटुंबीय नोटरी पब्लिक यांच्याकडे येतात व आम्हाला लग्न झालेले आहे असे म्हणून प्रतिज्ञापत्र करावायचे आहे, आम्हाला आमचे लग्न नोंदणी करायचे आहे व मॅरेज सर्टिफिकेट घ्यायचे आहे असे म्हणतात. नोटरी करून केलेल्या घोषणापत्र हे विवाह नोंदणी म्हणून कायदेशीर असते का किंवा नोटरी करून केलेले प्रतिज्ञापत्र हे कायदेशीर असते का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. भारतीय प्रचलित कायद्याप्रमाणे नोटरी पब्लिक यांच्याकडे एखादे सज्ञान मुलाने किंवा मुलीने घोषणापत्र नोटरी केले किंवा प्रतिज्ञापत्र नोटरी केले आणि त्यामध्ये असे लिहून घेतले की आमच्या दोघांचे लग्न झालेले आहे असे आम्ही घोषित करतो किंवा दोघांनाही एकमेकांसोबत लग्न झालेले आहे अशा प्रकारचा एखादा जर करार केला तर असे घोषणापत्र, प्रतिज्ञापत्र किंवा करारपत्र हा कायदेशीर मानला जात नाही. भारतामध्ये विशेष विवाह अधिनियम 1954 ला इंग्रजीमध्ये स्पेशल मॅरेज ऍक्ट 1954 असे म्हणतात व हिंदू विवाह अधिनियम 1955 ज्याला हिंदू मॅरेज ऍक्ट 1955 असे म्हणतात, हे दोन कायदे आहेत. याप्रमाणे लग्न हे नोंदवले जाणे अपेक्षित आहे. या कायद्याप्रमाणे विवाहाची नोंदणी ही विवाह नोंदणी अधिकाऱ्याकडे म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रार यांच्याकडे करावी लागते व त्यानंतर विवाह नोंदणी अधिकारी हे विवाह प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट देतात. तो लग्न झाल्याचा कायदेशीर पुरावा असतो. लग्न हे पारंपरिक पद्धतीने झालेले असो, समाजातील रीतिरिवाजाप्रमाणे झालेले असो, रूढी परंपरेने झालेला असो किंवा रजिस्टर्ड लग्न झालेलं असो, विवाहाची नोंदणी ज्या ठिकाणी विवाह झालेला आहे त्या संबंधित ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका या ठिकाणी आपण वरीलप्रमाणे रजिस्टर मॅरेज असेल तर ते लग्न प्रमाणपत्र देऊन व पारंपरिक रूढीप्रमाणे असेल तर लग्नपत्रिका, प्रतिज्ञापत्र देऊन विवाहाची नोंदणी करू त्या ठिकाणी लग्नाच्या नोंदणीचा दाखला म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट घेऊ शकतो. नोटरी पब्लिक यांच्याकडे केलेले घोषणापत्र किंवा प्रतिज्ञापत्र याला मॅरेज सर्टिफिकेटचा कायदेशीर दर्जा नाही. त्या घोषणापत्राला किंवा प्रतिज्ञापत्राला मॅरेज सर्टिफिकेट म्हणून वापरता येत नाही किंवा ते ग्राह्य धरले जात नाही. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच आपण एका नवीन विषयासोबत पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. मित्रांनो, आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.